सर्वांना जय शिवराय मी विवेक शोके कविता सादर करतोय स्वराज्याचा तारा शिवनेरीवर दीप उजळला वाहू लागला वारा शिवनेरीवर दीप उजळला वाहू लागला वारा जिजाऊंच्या पोटी जन्मला स्वराज्याचा तारा जिजाऊंच्या पोटी जन्मला स्वराज्याचा तारा रायरेश्वरी शपथ घेतली हिंदवी स्वराज्यासाठी रायरेश्वरी शपथ घेतली हिंदवी स्वराज्यासाठी मावळ्या मित्र जमवले हर महादेव जपवठी मावळ्या मित्र जमवले हर महादेव जपवठी सह्याद्रीच्या कुशीत पेटला स्वाभिमानाचा बनवा सह्याद्रीच्या कुशीत पेटला स्वाभिमानाचा बनवा गणिमिकाव्याने केली फत्ते जे रिस आणले यवना गणिमी काव्याने केली फत्ते जे रिस आणले यवना गडकोटांचे स्वामी झाले रायतेस ठेवले जवळ गडकोटांचे स्वामी झाले रयतेच ठेवले जवळ राजे नभे ते देवच होते मनी स्थान तयांचे राजे नभे ते देवच होते मनी स्थान तयांचे आढळ सह्याद्रीच्या वाऱ्या सवे तेज तयाचे वाहते आहे सह्याद्रीच्या वाऱ्या सवे तेज तयाचे वाहते आहे वीरपुत्र यायचा म्हणत जिजाऊ वीरपुत्र आहे म्हण तिची जाऊ स्वर्गातून पाहते आहे स्वर्गातून पाहते आहे विचार तयांचे आपुल्या आणूया आचरणात विचार तयांचे आपुल्या आणूया आचरणात विवेकाचे बोल गरजती या दिव्य प्रांगणात विवेकाचे बोल गरजती या, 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 या दिव्य प्रांगणात प्रांग धन्यवाद